सुशे, अगं ए सुशे, सुशे, अगं आवर बिगी बिगी बिगी. हं? कवाच्यानं हका मारत्या, प्रत्येक वेळी तुझं असंच असतंय बघ. हं? अगं माझा राजा येईल शाळेतनं, स्कूलमधनं, इंग्लिश मीडियमला घातलंय ना मग. येईल ग बाई ते. चल चल चल, आवर. आहाहाहा. लई ग बाजू घेतीस तिची. हं? तुला घे ठेवून. वडत बसवलं तर सासूचा त्याच्या तिरडीचा दांडा निकळलं, तिला घोटलं टपरत तर मेलं चालायला. तुला माहित नाही वय ग माझी सासू कशी आहे ती? हं? आणि तिचं ते पोर ग. हा हा हा, माझा नवराच वय, नवरा नवराच. दारूड आहे मेल, ती बी तिचीच बाजू घेत या. आता तुला काय सांगायचं, एकतर आहे का उलटल्या उलटल्या सारखी जात्या देगावला लेकीकडं. एकदा तर ती तर जाती लेकीकडं, नाहीतर लेक तर येते इकडं. अगं ती का वंस, अगं जाताना ते वंसनी काय काय घेऊन गेल्या, पैसे किती बड पैसे, पिशव्या भरून डबा भरून घेऊन गेल्या. जो जाईल तेव्हा असलं सगळं भरून भरून घेऊन जाते. आणि वंस येताना रिकाम्या हातानं येते. गाडीचं काम म्हणून करत नाही आणि हदडायला एक नंबर. आणि मला सगळी म्हणते ती भांडकुदळ भांडकुदळ भांडकुदळ. आता तुला तू सांग सुशे, मी तुला भांडकुदळ दिसत्या का? दिसत्या का? हा.